नमस्कार, शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अजूनही जायकवाडी धरणात येणारी आवक चालूच आहे. आज गुरुवार दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात किती आवक येत आहे आणि धरण किती भरलेलं आहे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, नगर आणि नाशिकमधून येणारी पाण्याची आवक अजूनही कायम आहे, पण सकाळच्या तुलनेत आवक काहीशी कमी झालेली आहे. आताच दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 80.87 TMC इतका झालेला आहे. तर धरणातील जिवंत पाणीसाठा हा 54.80 TMC इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 56,891 क्युसेकने पाण्याची आवक ही जमा होत आहे. पण सकाळी 11 वाजता हीच आवक 67,209 इतकी होती. यामध्ये आता 10,000ने घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 71.49% एवढे भरले आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.